हॅलो हॅलो कुठे लागलाय फोन uh, तुम्हाला कुठे लावायचा होता फोन मला तुम्हालाच फोन लावायचा होता काही जेवण बिवण केलो का नाही पण तुमची ओळख ना पाळक माझी तुमच्याशी ओळख ना पाळक तुम्हाला कोणाशी बोलायची ओळखीनं काय करता आता फोनवर बोलत बोलत की ओळख हा पण मी का बनू तुमच्याशी ओळख पाळत नसताना विनाकारण मग विनाकारण बोलू का म्हणजे मोबाईल कशाला वापरतो फोनवर बोलायला नाही तर मग कशाला एक मिनिट तुम्हाला कुठे नंबर लावायचा आहे किंवा तुम्हाला कोणाशी बोलायचं आहे ते तेच सांगा ना मला ते तुम्हालाच बोलायचं आहे मला मला का बोलायचं मी नाही ओळखत तुमच्याशी मला नवीनच नंबर दिसलाय माझ्या फोनवर ओळखीनं काय करता आता बी ओळख होते की फोनवर म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं तुम्हाला काय मी काही त्याला म्हणतात अशी तशी वाटते का कोण पण कोणाला पण बोलत बसायला फोन वर ए छे छे आपण तसला विचार बी करत नव्हतो पण उग टाइम पास म्हणून आम्हाला सोय आहे टाइम पास म्हणून म्हणजे मुली तुम्हाला टाइम पास दिसतात का मु काय त्यात एवढं काय भ्यासर काय कस पण तुम्हाला कुठं नंबर लावायचा आहे तुम्ही मला का फोन लावताय तुमचा मला नवीनच नंबर पडलाय माझ्या फोन वर मी नाही ओळखत तुमच्याशी जाऊ द्या ओळखीनं तुम्हाला काय उग करू नका माझं शिक्षण नसल्यामुळे भाषण पण शिक्षणाचा आणि फोन लावण्याचा काय संबंध आहे ना आजकाल आजोबा लोक सुद्धा फोन लावतात त्यांना लावायचे त्या नंबरवर चुकीचा नंबर डाईल केलाय तुम्ही तुम्ही मला मागापासून तिपट बघा तिपट बोलायला काय तुम्ही मला आता काय नीट बोलू का तुम्ही कसं बोलताय की जेवण वगैरे झालं का रे ओळख कसं प्रतिउत्तर देत बस ना आणि मग द्यायचं असतंय त्याला काय एवढं जेवण झालं म्हणून सांगा की मग. हा मी तुला जेवण झालं नाही झालं म्हटलं की तुम्ही काही मी जेवले नाही म्हणून तुम्ही बसणार आहेत का? न जेवता बसणार आहेत का? हा देतो तुम्हाला गॅसचं सिलेंडर आणून देतो संपला असलं तर जेवण नसलं तर पार्सल पाठवतो तुम्ही कशाला त्याला टेन्शन घ्या पुढचं. अच्छा हो पण मला सांगा अगोदर तुम्हाला कुठं फोन लावायचा होता कारण तुम्ही डिरेक्टली फोन लावलाय म्हणताय की झालं का नाही जेवण आणि बोला ओळख होत असते अरे असं कसं बोलू तुमच्याशी मी? तुम्हालाच लावाचं आहे म्हणून दहा दहा सांगा ला तर चालव तुम्ही तुमचं नाव गाव पत्ता तालुका जिल्हा कुठला आहे तुमचा सांगा ना तसं ओळख करून द्या मग बोलेन ना मी तालुका जिल्हा गाव आम्हाला नाही बघा आम्ही पृथ्वी तलावावर राहणारी माणूस आहोत काही गावाचं नाव ठेवून का तुम्हाला पृथ्वी तलावावर राहणारा माणूस आहोत मी आणि मला कशाला गाव लागतंय तेव्हा

हो मी सांगणार आहे. तुम्ही मला त्रास देत राहिला तरी मी सांगणार आहे. सांगू नका बरं का आमचा बाप लय मारी ते खरं सांगायला. तुम्हाला एवढ्या बापाची भीती वाटते तर कशाला लोकांच्या लिखीला फोन करून त्रास देत आहे. नाही आता मी करीत नाही ह्याच्या पुढे फोन पण ते मला दुसरीकडे फोन लावायचा होता माझ्या मैत्रिणीला. मग तुझं नीट सांगायचं ना. मग मला काय झालं. कोणाला फोन आहे, विचारायचं अगोदर, कोणाला बोलायचं तुम्हाला, कोण आहे, कुठून आहात. डिरेक्टली फोन लावून तुम्ही म्हणताय की जेवण झालं का? आपण परत बोलत बसू ओळख होती असं बोलण्याची पद्धत झाली का आता मॅडम तुम्ही समजून घ्या आता मला माझ्या मैत्रिणीला फोन लावायचा होता अन मैत्रिणीला नावगाव सांगायची काय गरज आहे तिला अगोदरच माहित आहे तुमचा आवाज माझ्या मैत्रिणी सारखाच या लागला होता पण तुमच्या फोन मध्ये नंबर सेव्ह असेल की बिना नंबर सेव्ह करता कसा असं तुम्ही फोन लावू शकता आता मला कायच कळना झालंय मी इकडे जिगा येत आणि मी थोडी जरा ड्रिंक घेतली आणि हो कसलं काय बोलताय कसली ड्रिंक तुमच्या ड्रिंकशी मला काय घेणं देणार आहे तुमच्या ड्रिंकला घेऊन आता मी ड्रिंक घेतल्यामुळं मला कळत नाही कोणाला बाई फोन लावून मला म्हणतोय जेवण झालं का नाही आणि परत ओळख करून आता म्हणतोय मला की ड्रिंक घेतली तुम्ही ड्रिंक घेण्याशी आणि माझ्या बोलीशी काय संबंध आहे तुम्ही मुळातच माझा मोदा समजून घेऊ मी ड्रिंक घेतल्यावर मला समजत नसतंय मी मला पाठ बाबा तू ड्रिंक घेतली तर मी काय करू माझी ओळख ना पाळत तू माझा मित्र मी काय करू आता कसं झालं मला माझ्या मी ड्रिंक घेतलं का दुसऱ्या आवाज मला माझ्या मैत्रिणी हो वाटतंय मग उद्या तुमची मैत्री तिथे उभारली तिथं कुत्र्या समोर उभारलं तर तुम्ही म्हणत मैत्रीण माझ्या दिसायला मग का कुत्र्यावर आम्ही प्रेम करणारी माणसं मा दिसलो होय हो पण काय तुम्ही नंबर फोन लावलाय विनाकारण ते पण एवढं बडबड बडबड करत बसतंय नका एखाद्या पोरीला तुम्हाला कळत का एखाद कोणीतरी कामात असेल त्यात फोन तुमचा उचलला नाही तर ठीक आहे तुम्हाला मी मगाशी बोलले होते ना रॉंग नंबर आहे मग फोन ठेवून द्यायचा ना जेवणच झालं का आणि गॅसच पाठवू का आणि पार्सलच पाठवू काय संबंध आहे आहा ग पण लय खेळवण्या असते तर मला माहित आहे माझी मैत्रीण मा माझ्या सारखी चेष्टा करा असते फोन लावायचा म्हणजे तुम्ही अरुत बोलताय बर माझ्याशी मी जर तुम्हाला अरुत बोलायला सुरुवात केली ना तर मग बघा मग तुमच्यानी माझी गाठच पक्की जमलेली नाही नाही बोला तोला, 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 तोला काय बोलायचं ती बोल की बोल हा ग म्हणजे ही बोलण्याची पद्धत झाली तुमची माझ्याशी काय फोन होऊन होणार हात ना पाय कोणाचा तर मोडला आम्ही बी असतात म्हणजे काय खेळवणे असतात म्हणजे म्हणायचं काय तुला रे काय समजलं तू मला तुम्ही माझा विनय भंग करताय बेअक्कल तुम्ही माझा विनय भंग करताय बरं का का तू माझा विनय भंग करतोय पेणाऱ्या माणसाला तुम्ही आरतारं बोलताय पेणाऱ्या माणसाची इज्जत करायला पाहिजे ए निघ पहिल्यांदा आरुतुरु तू तु बोलला होतास मला मी नव्हते बोलले तुला मूर्ख माणसा माणसामंत अक्कल शून्य मी तीच सांगण्याचा प्रयत्न करतोय पिणाऱ्या माणसाची इज्जत करायला शिका म्हणजे पेनाऱ्या माणसांनी विनाकारण बोलत तर चालत खेळवणी म्हंटल तर चालतं पोरी खेळवण ते चालतं तुमचं आम्ही माणसं पिजुड्या म्हणूनच आपल्या अर्थव्यवस्था चांगली हे लॉकडाऊन मध्ये सिद्ध झालेला आहे काय सांगा माणसाचं पडगुतून काय लावलंय तुमच्या मला फोन करून त्रास देत आहे मी कशाला त्रास तुम्ही कशाला मला फोन सुरुवातीला मी फोन केलाय का तुम्हाला मग कोण केलाय फोन बघा बरं जरा शुद्धीत या लेतर कुठला तर शाणा बिना कुठला तर मित्र मित्र असेल तर त्याला बघा डायल कोणी केलाय फोन अगोदर मी शुद्धीत आस्मोरज लोकाला जीवन लावली टाळ्याला माणसांनी फोन करून मला त्रास देतोय म्हणतोय म्हणतो खेळवणी काय संबंध आहे बाबा तुझा माझा खेळवणी बनाई मला कशाला फोन केलाय तुम्ही होड सांगा ए तुला कोण फोन केलाय मी तू फोन लावलायस मला पिदुड्या मी कशाला तुम्हाला फोन करायला जाओ अगोदर ना कोणी तर शाण्या माणसाला बोल आणि विचार की फोन कोणी लावलाय ते शहाण्या माणसाची काय गरज आहे मीच शहाणा माणूस आहे आणि किती शहाणा आहे किती अक्कल पाजळतोयस ना हे मघापासून मला दिसलंय बावळट बर झालं झालं एक जरा रिक्वेस्ट होती हो अहो कसली रिक्वेस्ट कसलं काय मी नाही ओळखत तुमच्याशी मला शंभर रुपये जरा कमी पडलं तर तेवढं जरा गुगल पे होतं का करू मी तुम्हाला तुम्हाला का करू मी गुगल पे फोन पे ना बगलचा तू माझ्या जाऊ द्या आता आपली ओळख झाली तर जमाय ती शंभर रुपये तेवढं फोन पे करा मला दहा रुपयाला कमी पडाल तर ना ना तुम्ही समाजसेवक म्हणून जरा मदत कोण म्हंटल मी समाजसेविका आहे तुम्ही समाजसेविका जरी नसला तर तुम्ही काय करा तुमच्या अंगावरच सोनं एक पण मला शंभर रुपये पाठवा कशाला दहा घेतल्याशिवाय जमत नाही मी असल्या माणसांना बिलकुल मदत करत नसते अजिबात मला इंटरेस्ट नाही असल्या माणसांना मदत करायची किंवा मु... त्यांच्या हक्केला ओ म्हणून धावून जायचं मुळातच मला आवडत नाहीये गरजू माणसाला पैसे लागत असतील तर मी ते देईल पण असल्या पिदुळ्या संसारा वाटू करायच्या बायकांना असं निर्लज्ज सारखं उचल जीव लावली त्यावेळेला असं म्हटल्यासारखं बोलायचं मुळातच मी असल्या माणसाला मदत कधी करत नाही करणार की नाहीये एक मिनिट माझा अगोदर ऐकून घ्या जर चांगल्या कार्याला पैसे लागत असतील तर मी देईन पण असलं प्यायचं ढिंगाणा आहे, बायकांना बोलायचं आहे, बायकांची इज्जत काढायची मी मुळातच असल्या लोकांना मदत करणारच नाही मग मला कशाला फोन केलाय तुम्ही आता हे बाबा तुला कोण फोन केलाय कोण केलाय म्हणजे काय तुमचा नंबर माझ्याकडे कस का आला मग कुठला नंबर कसला नंबर तुला रॉंग नंबर लावायचा असेल कुणाला तर लावायचा असेल एक नंबर तुझ्याकडनं चुकून दाबला असेल ना मूर्ख मगापासून ऐकून घेते तर बोलतेच उगाच काय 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 खडे बोल सुनावतोय मला काय संबंध आहे घेणं देणं काय तुझं माझं मॅडम होका का झालेलं झालं मी तुमची माफी मागतो तुम्ही काय प्रकरण वाढवून माझ्या बापाला सांगू नका लई कावीते बरं का मला अहो पण सर दादा किंवा जे असतील ते असतील तुम्हाला मी कसं सांगू की तुमची माझी ओळख नाही मग तुम्ही मला फोन का लावला झालेलं झालं मी अखंड तुमच्याकडून माफी मागा लागलोय आता माफी जाहीर पंचनामा करून मी तुमची माफी मागतोय मी तुम्हाला माफ करते पण आता इथून पुढे कुठल्याच पोरीला फोन लावू नका कारण दुसऱ्याच्या घरी पण आई बहिणी असतात पोरी बाळा असतात त्यांच्या पण त्यांना पण काहीतरी बंद असतात समाजाची तुम्ही उठता सुद्धा त्यांना फोन लावता त्यांचे घरचे काहीतरी म्हणत असतील की नाही एखाद्या पोरीचं कॉल रेकॉर्डिंग चालू असतं तिच्या घरातले कोणीतरी जास्त लावणारे असतात समजतं का काही जरा तरी? मग मला समजतं तुम्ही मोबाईल वापरत नाही उलट सरळच. माझ्या फोन वापरण्याचा मा आणि तुम्हाला फोन लावण्याचा काय संबंध आहे सांगा बरं? मी आता तुम्ही ओळख ना पाळख तरी पण मी तुमचा फोन घ्यायचा का? हे बघा घ्यायचा? तुम्ही उगाचच फटकेत पाय घाला लागला मी आखंड मी कधी फटकेत पाय घातलाय? मी अखंड जाहीरनामा करतोय माफीचा आणि विषय सोडा आणि फोन ठेवा की आता. म्हणजे तुम्ही माफी मागून परत अजून धमक्या देता ते तुमचं चालतं मला. माझं चालत ना अखंड जाहीरनामा करतोय मी हा चलतंय